आमदार निलेश राणे विधानसभेत बोलत असताना विरोधकही शांत असतात. असा हुशार आणि अभ्यासू आमदार कुडाळ मालवण मतदारसंघाला मिळालाय, असं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी केलं. मालवण येथील पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी ते बोलत होते.
जवळजवळ चार तीन चार महिने मी सातत्याने त्यांना भेटतो. आम्ही दोन तीन वेळा एकत्र जेवलो, पण त्यांनी प्रत्येक वेळा सांगितले शेतीची कामं आहेत, शेतीची कामं झाल्यानंतर शब्द देतोय मी तुम्हाला की शेतीची कामं झाल्यानंतर आपण एकत्र जमून आपण चांगल्या प्रकारे प्रवेश करूया. मी तुम्हाला शब्द देतोय, कारण सन्माननीय आमदार निलेश राणे ज्या पद्धतीने काम करतायत ते काम पाहिल्यानंतर आपल्या भागाचा जर विकास व्हायला पाहिजे असेल तर सन्माननीय आमदारांच्या माध्यमातून आपण प्रवेश केला पाहिजे. आणि त्यांनी तो शब्द दिला, तो आज एक शब्द त्याच्यात पाळलेला आहे. आमचे मुंबईचे विभाग प्रमुख शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा पिंटू डवले यांना सांगितलं की या पक्षामध्ये कशासाठी यायला पाहिजे. सर्वांनी सांगितल्यानंतर ही सर्व मंडळी आज निलेशजींच्या माध्यमातून आज शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहेत. शिवसेनेमध्ये दोन हजार चोवीसचं एक इलेक्शन जे होतं ते अतिशय महत्वाचं होतं की चोवीस मध्ये जे इलेक्शन, आणि मला माहित होतं की चोवीस मध्ये जे काय घडेल ते वेगळं घडेल, आणि चोवीस मध्ये कुठलीही जबाबदारी घ्यायला मी अजिबात कचरत नव्हतो, घाबरत नव्हतो. कोणाची राणे साहेबांच्या मानगाव करावीतलं मी त्या ठिकाणी गेलो, तिथे चांगलं मताधिक्य मला निलेशजींची त्या जिल्हा प्रमुख मी झालो. मला काही लोकांनी सांगितलं की आता अशा जिल्हा प्रमुखची जबाबदारी घेतो, जबाबदारी आहे, पण चोवीस या बेरजेचा आकडा सात बेरीजच सहा होती आणि माझा माझ्या जन्मतारीखची जो किती सात आहे, त्यामुळे हा आकडा माझा शंभर टक्के झालेला आहे. मला माहिती होतं की या वर्षी काहीतरी वेगळं घडणार, म्हणजे माझ्या बाबतीत नाही, कुडाळ मालवणच्या जनतेच्या बाबतीत सुद्धा काहीतरी वेगळं घडणार आहे. आणि त्या पद्धतीत खरोखर तुम्ही सर्वांनी एकत्र येऊन अतिशय चांगलं मतदान केलं. सन्मान्य आमदार खासदार आमचे सन्मान राणे साहेब झाले, आमदार निलेशजी झाले. आणि खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा या कुडाळ मालवणचं सिंधुदुर्गाचं नाव विधानसभेमध्ये गाजायला लागलं. आज प्रत्येक जण मुंबईला गेल्यानंतर, कुठे बाहेर गेल्यानंतर विधानसभेमध्ये निलेशजी जेव्हा उभे राहतात, तो मेडिकल कॉलेजचा प्रश्न असो, मालवणच्या नगरपालिका नगरपालिकेचा प्रश्न असो, लाईटचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, मच्छीमारांचा प्रश्न असो, दादासाहेबने काय ठेवलंच नाही, सगळं त्यांनी सांगून टाकलं, आमच्यासाठी काही शिल्लक ठेवलं. असे अनेक प्रश्न निलेशजींनी केले. आणि मला मी ज्यावेळी तालुका प्रमुख होतो, शिवसेनेचा मालवण तालुका प्रमुख होतो, त्यावेळी ज्यावेळी मी काम करायचो, तो अठरा अठरा मी काम करायचो आणि त्यावेळी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा मला मातोश्रीवरती बोलून मला स्वतः चांगला एक तालुका म्हणून सत्कार केला होता. आणि तदनंतर आम्ही काँग्रेसमध्ये गेलो. काँग्रेसमध्ये गेल्यानंतर मी व्यवसायामध्ये नंतर गेलो. पण खरं मी या ठिकाणी सांगतो की निलेशजी तुम्ही आमदार झाल्यानंतर मला तालुका प्रमुख झाल्यासारखं वाटते, जिल्हा प्रमुख नाही. मी तालुका प्रमुख झालो त्यावेळी मी काम करत होतो राणे साहेबांकडे, त्यावेळी राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करत होतो, तर निलेशजीच्या नेतृत्वाखाली आज मला तसंच काम करावं असं वाटतं आणि एक प्रेरणा मिळते की हा आमदार, आमचा आमदार इथे बोलल्यानंतर कुठला विषय घेतल्यानंतर तिथे तो मुंबईमध्ये प्रत्येक कुठला मंत्री असो, मुख्यमंत्री असो, आमचे उपनेते, आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, अर्थमंत्री अजित पवार असतील, कुठल्याही खात्याचे मंत्री असतील, तिथे जाऊन त्याचा पाठपुरावा करून तो प्रश्न सोडवण्याचं काम तिथे ते सातत्याने करतायत. पिंटू गावकर यांनी मला सांगितलं, मुळी गेले आमचा खार बंधाऱ्याचा प्रश्न आहे साहेब, कित्येक वर्ष सुटला नाही. मी त्यांना सांगितलं तुमचा सुटला तर समजा एकदा आम्ही रिपोर्ट केला, तो रिपोर्ट निगेटिव्ह आला, सर्वे झाला ते निगेटिव्ह आला. मी अधिकाऱ्याला सांगितलं की निलेशजीने तुम्हाला सांगितलंय की ताबडतोब तिथे जाऊन सर्वे करा, एस्टिमेट करा, तिचा रिपोर्ट पाठवा. मला अधिकाऱ्याने सांगितलं, साहेब निलेशजीने सांगितल्यामुळे रिपोर्ट आम्ही निगेटिव्ह समजू, आताच पॉझिटिव्ह समजा. आणि त्याप्रमाणे तासा त्यांनी रिपोर्ट करून मला व्हॉट्सअपला पण पाठवला की रिपोर्ट झाला, एस्टिमेट झालं. निलेशजी म्हणजे मुद्दा लक्षात घ्या, आदरयुक्त भीती आणि एक वचक तो पाहिजे आमदाराचा. तो वचक कशासाठी पाहिजे? तर आपल्या कामासाठी पाहिजे. त्यामुळे खांदा खार खार बंधाऱ्याचा जो विषय आहे तो येत्या वर्षभरात शंभर टक्के सुटणार, तो मी काय सांगायची गरज नाही. आणि निलेशजींच्या वतीने मी तुम्हाला शब्द दिला, तो शब्द मी पुरा करू शकलो. म्हणजे विचार करा की आमच्यामध्ये कशा प्रकारे काम चाललेलं आहे. आणि अशा प्रकारचं काम या कुडाळ मालवणमध्ये जे आपल्याला पाहायला मिळते, का तळातील उदान आलं. उदान आल्यानंतर तिथे लोक सगळी जमली दोन तीन दिवस. मीडियाच्या बाबतीत सोशल मीडियावरून मोठमोठे बातम्या यायला लागले. समुद्र आणि रस्त्यामधलं अंतर दहा फुटाचं राहिलं, जवळजवळ पंचवीस तीस फूट समुद्र गिळत आलो होता. आणि तो जर रस्ता एका बाजूला काढ आणि आज अमावास्या आहे. लोक सांगायचे अमावास्येच्या उदाहरणाला आमचं काय खरं नाही, आमचं गाव जाणार, रस्ता आणि वाहून जाणार आणि गाव पूर्ण जाणार. आणि मी त्या ठिकाणी मला फोन आला, लोक जमले होते, मी त्या ठिकाणी गेलो. मी गेल्यानंतर तिथूनच निलेशजींना मी फोन केला की साहेब अशी अशी परिस्थिती आहे, अधिवेशन चालू होतं, साहेब अशी अशी परिस्थिती आहे, इथे जर प्रोटेक्शन काय झालं नाही तर तळातील लोकांचा संपर्क सुद्धा नाही, गावाची मोठ्या प्रमाणात हानी होणार, लोक घाबरलेले आहेत. निलेशजीने मला फोनवर सांगितलं, साहेब तुम्ही विचार करू नका, ते मतदार कोणचे आहेत, ते मतदान कोणाला करतायत हे बघू नका, आपला जीव त्यांचा वाचवणे आमचं कर्तव्य आहे, तुम्ही जीव वाचवण्यात जे काय करता येईल तुम्हाला ते करा, मी तुमच्या पाठीशी आहे. ताबडतोब आपण लोकयोजना राबवली. म्हणायचे लहानपणी पांडवांनी ती केले, रातोरात केलं, तसं काय घडलं आणि माझ्या माहितीने दोन चार दिवसात प्रोटेक्शन बंधारा सुद्धा तयार झाला त्या ठिकाणी. हे काम सन्मान्य आमदार साहेबांचं.
अशा प्रकारची कामं, अनेक कामं आता या सात आठ महिन्यामध्ये अनेक कामं सुटले आहेत. वर्षभरात तुम्हाला ही दिवाळी लावून दे, दिवाळी गेल्यानंतर तुमचं मशान शेड असेल, कोणती बारीक बारीक काम आहे, कोणता रस्ता दोनशे मीटर तीनशे मीटर, मी सांगतो ही अशी कामं शंभर टक्के अपूर्ण राहणार नाही. शंभर टक्के कामं तुम्ही फक्त सांगा, यायची गरज नाही, ती शंभर टक्के कामं निलेशजींच्या माध्यमातून आपण पूर्ण करणार आहोत. आपण आज मोठ्या संख्येने या ठिकाणी आला. त्या मथुऱ्यामध्ये काही महिन्यापूर्वी, पाच सात महिन्यापूर्वी परत मॅडम म्हणाले की या मथुऱ्यामध्ये आता काही शिल्लक राहिलं नाही. मी आणि महेश बागवे जाऊ, आता काही लक्ष घातलं पाहिजे. नंतर शेवटी डॉक्टरांना मी प्रवेश घेतला. आता मला वाटतं मालवण तालुक्यामध्ये सर्वात भक्कम पंचायत समिती मथुरा झाली. सगळ्यात भक्कम जी पंचायत समिती जिल्हा परिषद आहे ती मथुरा झालेली आहे. कारण मथुरा, कारण मला माहिती आहे प्रत्येक कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी ओळखतो. काही कार्यकर्ते पिंटू गावकरे शेतकरी साहेबांना बोललो की कडिंगण करतात, अन्य शेती करतात, ते मुळे गावचे आहेत, दररोज ते तहसीलदारामध्ये कोणतं हा दाखला द्या, संजय गांधी द्या, अमुक द्या, तमुक द्या, ते अपंग आहे, पण अशी समाजकार्य सातत्याने करतायत. आणि त्याचमुळे ही लोक उबाठामध्ये तरी उबाठाच्या आमदारांनी पण लोकांनी लक्ष घातलं नाही, तरी ही माणसं मतदार आणि कार्यकर्ते टिकून ही माणसं ठेवलेली होती आणि त्याचा फायदा त्यावेळी विनायक राऊत असतील, वैभव नाईक यांना होत होता. आज ज्या विश्वासाने ही आज आमच्या पक्षामध्ये येत आहेत, जी आलेली आहे, शंभर टक्के त्यांचा विश्वास विश्वास सार्थकी लागणार. त्या निलेशजी ज्या पद्धतीत काम करतात, कारण आम्ही सांगतो ना, मला आता व्यवसाय तिकडे जातच नाही, मला वाटतं लोक लोकांतच जायचं, कारण तिकडे एखादं लाईट बटन दाबले का लाईट भेटतं, तर मी बोललो मी इकडे काम होतं. हे पाच सहा महिन्यात असा तो आणि पावसाळा आहे, अशा प्रकारचं काम या ठिकाणी होत आहे. आज सन्मान्य राणे साहेबांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि मी एक शेवटचा सांगतोय की साहेब, मी ज्यावेळी पक्षात काम करायचो दहा बारा वर्ष झाली, मी सातत्याने काम करायचो, कुठल्या आंदोलन काय असो, मला वाटायचं काहीतरी आपल्या हातात संधी यायला पाहिजे तर आपण काहीतरी करून दाखवू शकतो. पण संधी त्यावेळी कुठली तर तालुका प्रमुख. आता तालुका प्रमुख मला जर मिळालं तर मी काहीतरी वेगळं माझं नाव तालुक्यात करू शकेल, पण तालुका प्रमुख मिळतच नव्हतं. परत मॅडम जेव्हा होता जिल्हा परिषद सदस्य होते शिवाजी परब होते, आणि ते तरीच मंडळी दादांकडे गेले का दादा एकच सांगायचे, अरे तो दत्ता अजून मॅच्युअर्ड नाही, पोरकट आहे, मॅडम जरा थांबा जरा, त्याला वय झालं पाहिजे, म्हणून मॅच्युअर्ड आहे. मग मी म्हटलं आता हे मला पोरकट म्हणत मी दाढी वाढवली, मला दाढी वाढल्यानंतर तरी राजेसाहेब म्हणतील की आता मॅच्युअर्ड झाला, म्हणजे मोठा माणूस झाला आहे, म्हणून दाढी वाढायला लागलो. याला निलेश साहेब दाढी होते म्हणजे उदाहरण देतोय तुम्हाला. मी सातत्याने दाढी वाढवून दादांकडे गेलो, मला आता तरी साहेब म्हणतील दाढी बिडी आली होती, आता तरी दादा आपण ते सात भेटी मुंबईला झाली आमची. तर म्हणे साहेब दत्ता साहेबांकडे एकदा देऊन बघ, दत्ता साहेबांकडे दत्त एकदा देऊन बघ. नाही मी देणार आहे त्याला, पण जरा थांबलं पाहिजे, तो मॅच्युअर्ड नाही, पोरकट आहे, काहीतरी करून बसेल, म्हणजे ते कानपाट मारेल, काय ते सांगायचे.
मी आपलो वेटिंगवर होतो, आता कधीतरी मिळेल. आणि एक दिवस साहेबांनी मला बोलून मला ते पद दिलं. पद दिल्यानंतर मी ठरवलं की नाही, आता या पदाचं काय उंची आणि पदाची काय योग्यता आहे आपण दाखवून दिलीच पाहिजे. आणि मी राणे साहेबांच्या मार्गाने काम केलं आणि खरोखर तालुका प्रमुख म्हणून मी महाराष्ट्रामध्ये नावारूपाला आलो. बाळासाहेबांनी मला सत्कार केला. तसंच निलेशजीच्या बाबतीत झालं. नको ही त्यात नको, याच्या वैभव पाहिजे. कोणी विचारलं नाही, निलेशजी नको, आपका ते नको, एक आक्रमक आहे, काहीतरी उद्या करते, मारामारी करते. पण आता बरोबर निलेशजीला निवडून दिल्यानंतर ना प्रत्येक माणूस सांगतोय, आम्ही दहा वर्ष चूक केली की आता हुशार बुद्धिमान आपल्या मतदारसंघाची जाण आपल्याला विधिमंडळात प्रश्न प्रत्येक पोटतिडकीला अभ्यासपूर्वक मांडणारा आणि मांडत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी एकही आमदार उतरू करत नाही. विरोधी पण आमदार ऐकताय. अर्थसंकल्पावरती अजित पवारांनी जेव्हा प्रश्न विचारला, त्याचं पोस्टमॉर्टम केलं, तेव्हा सगळे अधिकारी पत्रकार सगळे बघित राहिले. अशा प्रकारे अभ्यासू राणे साहेबांनी प्रत्येक जण म्हणाला, राणे साहेबांची आम्हाला आठवण झाली की राणे साहेबांसारखं अभ्यासपूर्वक विधिमंडळामध्ये आपलं भाषण करून आपल्या भागातले प्रश्न उपस्थित करून एक मतदारसंघाला पुन्हा एकदा उंची वाढवून दिलेली आहे. आणि मला आज मी खात्रीने सांगतो, पत्रकार आहे की साहेब तुमच्या नावावरती आज या मालवण मत मतदारसंघात पंधरा टक्के मतदान केवळ निलेश राणे एक अभ्यासू आणि हुशार आणि आपल्याला काहीतरी करतील याच्यावरती आज मतदान वाढलेलं आहे. म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पिंटू काकू तुम्ही सर्वजण या ठिकाणी आला, तुम्ही जे जे तीन प्रश्न सांगितलेले तर मला आता साहेबांनी विचारलंय की तो खारबांधारा कुठचा, तर आम्ही सगळे एस्टिमेट साहेबांच्या माध्यमातून करून घेतलेलं आहे. उद्या आमचे मंत्री परत गोगावले आहेत त्या खात्याचे, त्यांच्याशी साहेब स्वतः प्रत्यक्ष भेटून तुमचा हा प्रश्न संपूर्ण मार्गी लावून तुमच्याकडे तीनशे हेक्टर काय जी जमीन आहे ती शंभर टक्के एकर सुपीक होईल आणि पुन्हा शेतकऱ्यांना तिथे शेतकर शेत करता शेती करता येईल. आपल्या बरोबर उद्देश चांगला आहे, आपलं वैयक्तिक कुठलंच मागणं नाही, जे आपलं मागणं आहे ते लोकांचं आहे, शेतकऱ्यांचं मागणं आहे, जनतेचं मागणं आहे. अशी अशा प्रकारचं तुम्ही काम करताय. तुम्ही आमच्या पक्षामध्ये आलात, शिवसेनेमध्ये आलात, दिले साहेबांवर विश्वास ठेवून तुम्ही आलात. तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना ज्या ज्यावेळी तुमच्यावरती प्रसंग असेल, तुम्ही ज्या ज्यावेळी फोन करा, विकासात्मक असेल, तेव्हा आम्ही माझ्या आम्ही सर्व टीम शंभर टक्के आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. तुम्हाला कधीही वाटणार नाही की आम्ही जो निर्णय घेतलेला आहे हा निर्णय ह्याच्या पूर्वीच घेतला पाहिजे होता असं तुम्हाला वाटलं पाहिजे, असं आम्ही सर्वजण काम करू. मी जाताना एवढंच सांगितलं आहे की या मतदारसंघामध्ये अजून एक पक्षप्रवेश होणार आहे, शेवटचा.
शेवटचा पक्षप्रवेश होणार आहे आणि तो सर्व युवकांचा पक्षप्रवेश. ते माझ्याशी काल रात्री बोलले की आम्ही दोन अडीचशे सगळे युवक एकत्र येतो, सगळे युवक, आणि ते संपूर्ण आम्ही पुढच्या चतुर्थी आधी तुम्हाला टाइम देतो आणि पक्षप्रवेश घेतो. म्हणजे इकडचं संपूर्ण जे काय ते पूर्ण झालं, म्हणजे इकडचं सगळे गड किल्ले झाल्यानंतर किल्ल्याची एक गड घेत चालले आहेत आणि ते कामावर घेत चालले आहेत, नुसते नाही. कारण आम्ही सुद्धा आमदार झाले तर डांगमोडा रस्ता असतो, दुसरा डांगमोडा, तिथली काही कामं असतो, दोनशे तीनशे पाचशे मीटर तिथी सुद्धा बाबासाहेबांनी मार्गी लावली, काही कामं मंजूर झालेली आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.